साईबाबांच्या मूळ पादुका या दर्शनासाठी बाहेर नेण्यास विरोध करण्यात आलाय. सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी हा विरोध दर्शवलाय. पादुका बाहेर नेण्यास दाखल केलेल्या याचिकेवर काल सुनावणी झाली. साईबाबा संस्थानला सात एप्रिल पर्यंत आपले लेखी म्हणणे सादर करण्याचे आदेश देण्यात आले. पादुका शंभरहून अधिक वर्षापेक्षा जुन्या असल्याने बाहेर नेण्यास विरोध करण्यात आलेला आहे. पादुका बाहेर नेण्याबाबत काही निर्णय घ्यावयाचा असेल तर भारतीय पुरातत्व विभागाची आणि न्यायालयाची परवानगी घेणे आवश्यक असल्याचं काळे यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आगामी काळात या संदर्भात काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
श्री साईबाबा संस्थानने श्री साईबाबांच्या मूळ पादुका ज्या चमड्याच्या आहेत, लेदरच्या आहेत, ह्या कोल्हापूर येथील वडगाव ह्या गावी पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. साईबाबांच्या मूळ वस्तू कुठे बाहेर पाठवायच्या यासाठी पहिले पर पहिली परवानगी ही पुरातत्व विभागाची असावी. त्यामुळे ह्या पादुका ज्या बाहेर चाललेल्या आहे ह्या बेकायदेशीर आहे. त्या साईबाबा संस्थांनी कुठल्याही प्रकारचा असा निर्णय घेऊ नये याला माझा सक्त विरोध आहे. मी उच्च न्यायालयात त्याला चॅलेंज देखील करणार आहे.
या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी prashant sharma आपल्यासोबत आहेत. प्रशांत, साईबाबांच्या मूळ पादुका या दर्शनासाठी बाहेर नेण्यास आता विरोध करण्यात आलाय, तशी याचिका सुद्धा दाखल करण्यात आली. काय सांगशील याबद्दल सविस्तर?
कारण साईबाबांच्या पादुका बाहेर नेण्यास नेहमी विरोध राहिलेला आहे. मात्र तो विरोध काहीसा शमल्यानंतर साईबाबांच्या पादुका ज्या आहे भारतात इतर ठिकाणी नेण्यात आल्या होत्या. आता त्रिसदस्यीय समिती जी आहे कोर्टाने नेमणूक केलेली साईबाबा संस्थांवर, त्या समितीने कर्नाटक, महाराष्ट्रासह कर्नाटक, तामिळनाडूमध्ये आता या पादुका नेण्याची तयारी केलेली आहे. तशी त्यांनी तारीखही जाहीर केलेली आहे. मात्र ह्या पादुका जुन्या असल्याने त्या जीर्ण होतील किंवा त्यांची त्यांचं काही नुकसान होईल म्हणून साईबाबा संस्थांच्या विरोधात याचिका दाखल करणारे संजय काळे यांनी ह्या प्रश्नावर पुन्हा एकदा हायकोर्टामध्ये धाव घेतलेली आहे आणि न्यायालयाने सात दिवसात हे जे सगळं साईबाबा संस्थांचं म्हणणं आहे आता मागवलं आहे. साईबाबा संस्थान आता कोर्टात काय आपलं म्हणणं मांडतं आणि त्यानंतर न्यायालय काय निर्णय घेतं ह्याकडे आता लक्ष असणार आहे.
नक्कीच प्रशांत, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.